मातेभिरू रामगिरीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष यांनी मिरज प्रांतद्वारे मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं मिरज प्रांत कार्यालयातील नायब तहसीलदार नारायण मोरे यांनी निवेदन स्वीकारले त्यांना सविस्तर माहिती दिली की लोकांमध्ये आक्रोश आहे भावना तीव्र आहेत रामगिरी नावाचा माथे फिरुला त्वरित राष्ट्रीय सुरक्षा कायद्यांतर्गत व मुक्यासारख्या कायद्यांतर्गत त्याला अटक करून तुरुंगात पाठवा तालुका वैजापूर जिल्हा औरंगाबाद येथे महाराज आपल्या प्रवचनात मुस्लिम धर्माचे पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये द्वेष मत्सर हो व तेढ निर्माण होईल व अशांतता निर्माण होईल या पद्धतीचं वक्तव्य करून संपूर्ण मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत अशा फिरूला तुरुंगात पाठवणं गरजेचं आहे भारत देशामध्ये हिंदू मुस्लिम गुन्ह्या गोविंदाने राहत असताना जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम करीत आहेत त्यांच्या या संतापजनक वक्तव्याचं पोलीस प्रशासनाने तपास करून जबर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी तीव्र शब्दात निषेध करत महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे जमीर शेख यांनी केलेली असून झालेल्या घटनेचा निषेध व धिक्कार केला आहे माते फिरू महाराजावर गंभीर गुन्हे दाखल झाले नाहीत तर भीम आर्मी मुस्लिम समाजासहित बहुजन समाजाला बरोबर घेऊन रस्त्यावर उतरेल याची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी हंगड नासिर शेख व शोएब कनवाडे संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते उपस्थित होते रामगिरी नावाचा महाराज राहणारा तालुका श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर यांनी औरंगा औरंगाबाद येथे वैजापूर तालुका येथे त्याच्या अनुयायांना प्रवचन करताना आमचे प्राणाहून प्रिय असलेले प्रेषित मोहम्म मुहंब, मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याबद्दल आप आप त्यांनी आपशब्द वापरलेला आहे त्याच्या सरोपर्यंत आम्ही ध्ये तर्फे निषेध करतो पोलीस प्रशासन आणि प्रशासनानं त्याच्यावरती त्वरित कारवाई करावी या माशेपिरू महाराजाला तवलीत राष्ट्रीय सुरक्षा कायदा अंतर्गत व मोका अंतर्गत अटक करावी आता मी प्रांत ऑफिस इथं भेटूनना निवेदन दिलेलं आहे त्यांच्यावरती कारवाई व्हावी म्हणून जर का प्रशा प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई नाही केली तर भीम आदमी तर्फे संपूर्ण महाराष्ट्रावर आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याला सर्व जबाबदारी प्रशासन राहील हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक नजीर शेख मिरज चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या किडकणी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा